जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा, या मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा, सतीश भाऊ चव्हाण, विक्रमजी काळेसाहेब, जयसिंगभाई सोळंके, ज्यांनी आता या ठिकाणी प्रवेश केला असे राजूभाऊ मुंडे, बाबरी मुंडे, त्यांचे सर्व सहकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश्वरजी चव्हाण, नगराध्यक्ष जगताप, स्टेजवरील उपस्थित सर्व मान्यवर व जमलेल्या बंधू भगिनींनो, आज राजूभाऊ मुंडे व त्यांच्या सर्व सहकार्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. दादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश करीत असताना दादाची जी विकासाची दृष्टी आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितली की दादा पालकमंत्री झाल्यापासून ह्या बीड जिल्ह्याच्या विकास ह्या ठिकाणी झपाट्यानं होत आहे आणि पुढच्या काळामध्ये तो सुद्धा विकास ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काम करताना येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या सर्व निवडणुका आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी जिंकायच्यात. संपूर्ण बीड जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हा म्हणून या ठिकाणी करायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये दादाचं नेतृत्व संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी पुढे आणायचंय. आज एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि दादानी राजीव मुंडे, बाबरी मुंडे, त्यांचे सर्व सहकारी यांना प्रवेश दिला. मला सुद्धा मागच्या दोन महिन्यापूर्वी मुंबई येथे प्रवेश दिला आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये दादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही पुढे नेऊ, एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.